आज बुधवार दिनांक 3 जुलै 2024, संत थॉमस भारताचा प्रेषित यांचा सोहळा. योहान लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आला तेव्हा 12तील एक म्हणजे दिदू म्हटलेला थोमा हा त्यांच्याबरोबर नव्हता. म्हणून दुसऱ्या शिष्यांनी त्याला सांगितले, आम्ही प्रभूला पाहिले. पण त्याने म्हटले, त्याच्या हातात खिळ्यांचे वण पाहिल्या वाचून, खिळे होते त्या जागी आपले बोट घातल्या वाचून आणि त्याच्या कुशीत आपला हात घातल्या वाचून मी विश्वास धरणारच नाही. मग 8 दिवसानंतर त्याचे शिष्य पुन्हा एकदा आत असता त्यांच्याबरोबर थोमा होता. तेव्हा दारे बंद असताना येशू आला व मध्ये उभा राहून म्हणाला, तुम्हास शांती असो. नंतर त्याने थोमाला म्हटले, तू आपले बोट इकडे कर आणि माझे हात पहा व आपला हात पुढे करून माझ्या कुशीत घाल आणि विश्वासहीन असू नको, तर विश्वास ठेवणारा आहेस. थोमाने त्याला म्हटले, माझा प्रभू व माझा देव. येशूने त्याला म्हटले, तू मला पाहिले आहे म्हणून विश्वास ठेवला आहे. पाहिल्या वाचून विश्वास ठेवणारे ते धन्य. चिंतन. संत थॉमस ह्याला भारताचा प्रेषित म्हटले जाते, कारण इसवी सन 52 साली तो ख्रिस्ताची सुवार्ता घेऊन भारतात आला आणि त्याने विशेषतः केरळ येथे देवराज्याची सुवार्ता पसरविली. सांत तोमे येथे त्याला रक्तसाक्षित्वाचे मरण आले. बायबलमधील माहितीनुसार थॉमस हा येशूचा एक धाडसी शिष्य होता. येशूला यहुदियांमध्ये लोक दगडमार करण्याची भीती असूनही येशू जेव्हा तेथे जायला निघाला तेव्हा इतर शिष्यांनी तशी भीती बोलून दाखविली. त्यावेळी थॉमस मात्र धैर्याने म्हणतो, चला आपणही त्याच्याबरोबर यहुदियात जाऊ आणि तेथे मरू.
थॉमस कमालीचा चिकित्सक आणि जिज्ञासू वृत्तीचा होता. येशू कुठे जात आहे हे आपल्याला ठाऊक नसल्याने त्याने विचारलेल्या प्रश्नामुळे येशूच्या मुखातून बाहेर पडलेले महावाक्य आज अजरामर झालेले आहे. मार्ग, सत्य आणि जीवन मीच आहे. यहुद्यांच्या भीतीमुळे गंगारून झालेले शिष्य बंद खोलीत लपून बसलेले असताना थॉमस मात्र बाहेर उजळ माथ्याने आणि धैर्याने फिरत होता. पुनरुत्थित ख्रिस्ताचे दर्शन घडल्यानंतर त्याच्या मुखातून बाहेर पडलेले वाक्यसुद्धा त्याची येशूवरील गाढ श्रद्धा प्रतिबिंबित करणारे आहे. माझा प्रभू, माझा देव. संत थॉमसच्या कोणकोणत्या सद्गुणांचे अनुकरण मला करावेसे वाटते? त्यात कोणते अडथळे येत असतात? त्यावर मी श्रद्धेने व देवाच्या कृपेने मला कशी मात करता येईल?